पाऊस थांबला पर पूर पातळीत वाढ. कवठेसार येथे शेतातून पुराचं पाणी रस्त्यावर. पाऊस थांबला पण आज सकाळपासून दुपारी 3 वाजेपर्यंत वारणा नदीचं पाणी 1 इंचानं वाढल्याचं चित्र आहे. कवठेसार येथील गावाजवळ दानोळी रोडवरील फरांडे चौकाजवळील मुल्लानी यांच्या शेतातून पुराचं पाणी रस्त्यावरून ओसंडून वाहत होतं.
सांगलीला कोयना धरणातून विसर्ग कमी केल्यानं व पाऊस थांबल्यानं आयर्विन पुलाजवळ पूर ओसरत असला तरी चांदोली धरणातून जैसे ते होणाऱ्या विसर्गामुळे वारणा नदीचं पाणी ओसरण्यास विलंब होत आहे. आजचा सहावा दिवस पिकं पाण्यात आहेत. कोल्हापूर आणि सांगली जिल्हा सदन नुसता नावालाच राहिला असून लवकरच महापुरामुळे इथलं चित्र वेगळं असेल. पण हे इथल्या लोकप्रतिनिधींना, प्रशासनाला झोपेचं सोंग घेऊन झोपलेले हिरोंना कोण जाग आणणार? महानकार्य न्यूजसाठी संदीप नांद्रेकर, कवठेसार.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.